शिक्षण विभागात खळबळ उडवून देणारी बातमी आहे. नागपूर जिल्ह्यातल्या बनावट शिक्षक नियुक्ती प्रकरणामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना गडचिरोलीत अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर बोगस कागदपत्रांच्या आधारावर मुख्यमं-, मुख्याध्यापक पदास मंजुरी दिल्याचा आरोप आहे. तर या प्रकरणात मुख्याध्यापक पराग पुडके यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. पराग पुडकेला शिक्षण पदाचा, शिक्षक पदाचा अनुभव नसताना बनावट कागदपत्रांच्या आधारे उपसंचालक उल्हास नरड यांनी सरळ मुख्याध्यापक बनवलं. यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचा सुद्धा संशय येतोय आणि तसा आरोप सुद्धा आता करण्यात आलाय. तब्बल शंभर ते दोनशे कोटींचा घोटाळा असल्याचं बोललं जातंय. तर आता या प्रकरणामध्ये वेतन पथक अधीक्षक निलेश वाघमारे यांना निलंबित करण्यात आलंय.
त्या शाळेने त्या अनुषंगाने प्रस्ताव गेलेला होता. त्या शाळेने सुद्धा त्याच वेळेस त्यांना कळवलेलं होतं. डेप्युटी डायरेक्टरना त्यासंबंधी पत्रव्यवहार केलेला होता. हे कागदपत्र बोगस आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल हे त्या ठिकाणी रेकॉर्डवर असताना सुद्धा डेप्युटी डायरेक्टर यांनी त्यांना ते जे काय शालार्थ I D issue केलेले आहे त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे तत्काळ डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेलं आहे.
नेमका घोटाळा काय आहे आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. बोगस कागदपत्रांच्या आधारे मुख्य, मुख्याध्यापक पदास मंजुरी देण्यात आली आहे. शिक्षक पदाचा अनुभव नसताना थेट मुख्याध्यापक केलंय. नागपुरातल्या शाळेत शिक्षक असल्याची बनावट कागदपत्र तयार केली. आर्थिक व्यवहार करून भंडाऱ्यात मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकारी, वेतन पथक अधीक्षकांचा सहभाग आहे.